पिकविम्यासाठी शेतकऱ्यांची कृषी अधिकारी कार्यालयात धडक. घाटंजी तालुक्यातील जनतेचा मुख्य व्यवसाय हा शेती असून तालुक्यात कोरडवाहू शेती मोठ्या प्रमाणात आहे. तेव्हा तालुक्यातील शेतकरी खरीप हंगामात मुख्य व नगदी पीक म्हणून कपाशी पाठोपाठ सोयाबीन या पिकाची लागवड करतात. यावर्षी खरीपात चक्क सात हजार दोनशे बावीस हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन या पिकाची लागवड शेतकऱ्यांनी केली आहे. परंतु यावर्षी निसर्गाच्या लहरीपणामुळे व आलेल्या किडीमुळे सोयाबीन पीक शेतकरींच्या हातून निसटले, तर कापूस पीक एका वेचणीत उलंगवाडीच्या स्थितीत असल्याने खरीपातील उत्पादन घटले आहे. तालुक्यातील हजारो शेतकरींनी संरक्षणासाठी खरीपातील पिकांचा पीकविमा उतरविला आहे. सरकारने शेतकरींच्या पिकांच्या संरक्षणासाठी एक रुपयात पीकविमा काढण्यासाठी शेतकरींना प्रोत्साहित केले. तेव्हा उर्वरित रक्कम विमा कंपनीला शासनाच्या तिजोरीवर भार पडला आहे. तेव्हा तालुक्यातील हजारो शेतकरींनी पीक विमा उतरविला असतानाही आजपर्यंत शेतकरी पीकविम्याच्या लाभासाठी वंचित असल्याने आज दुपारी तालुका कृषी अधिकारी कार्यालयात शेतकरींनी धडक दिली व पीकविमा कंपनीच्या तालुका संयोजकाला कृषी अधिकारी कार्यालयात बोलावण्याची अट घातली. तेव्हा कंपनीचे संयोजक कार्यालयात येताच उपस्थित शेतकरींनी प्रश्नांची सरबत्ती केली. तेव्हा उपस्थित शेतकरींची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी करण्यात आली. पीकविमा कंपनीच्या तालुका संयोजकाने नोव्हेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी सात दिवसांचा कालावधी मागितला आहे. सात हजार शेतकरींच्या शेतातील सर्वेक्षण येत्या एका आठवड्यात पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही शेतकरींना दिली आहे. तेव्हा तालुक्यातील शेतकरींना अजूनही पिकविम्याचा लाभ मिळाला नसल्याचे वास्तव उजागर असतानाही या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी मात्र चुप्पी साधून बसले आहेत. सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी उपाययोजना कराव्यात, तसेच शेतकरींच्या खरीपातील पिकांचे नुकसान झाले आहे तेव्हा पिकविम्याच्या लाभासाठी शेतकरींचा प्रश्न शासनदरबारी पाठपुरावा करून शेतकरींना मदतीचा हात द्यावा अशी मागणी होत आहे. यावेळी कृषी अधिकारी कार्यालयात माजी जिप सदस्य आशिष लोणकर, अभिषेक ठाकरे, रुपेश कलेमवार, आशिष भोयर, पत्रकार अनंत नखाते, संतोष अक्कलवार, अरविंद चौधरी, तालुका कृषी अधिकारी सुरेश सिंग राठोड, मुज्जव पटेल सह तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. मुझम्मिल पटेल, जिल्हा प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.
Reliance provide करते. असे आपल्या तालुक्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये सात हजार क्लेम आलेले आहेत.
सहा हजार काहीतरी समथिंग आहे. तर आपण ज्या अवकाळी पावसामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी कंप्लेंट केलेली आहे ते शेतकरी येत्या ते ती जी क्लेम आहे ती आपण येत्या सात दिवसामध्ये कंप्लीट करणार आहोत. तर तफावत आमच्याकडून एक दोन दिवस मागं पुढे होऊ शकते. आता आमच्यापाशी सध्या मुलांची संख्या कमी आहे, त्याच्यामुळं आम्ही सध्या आमचा डिले झाला याच्यामुळं की जे हे एवढा उशीर तुम्ही म्हणसाल की एवढा उशीर का झाला, आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आक्रोश आहे. मी समजून घेऊ शकतो की आक्रोश आहे म्हणून, फक्त या आक्रोशामुळे हे सर्वे व्यवस्थित याला उशीर झाला थोडासा. मेन म्हणजे
म्हणजे उशीर का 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 बरं झाला उशीर?
हे जे प्रकरण जे आता यवतमाळमध्ये जे काही घटना काही घडल्यात ना, त्याच्यामुळं मुलं यायला इथं तयार नाही. मी एक एक मुलगा दुसरे बाहेर गावून बाहेर जिल्ह्यामधून एक एक दोन दोन मुलगा, आता वर्ध्यामधून बारा लोकांची टीम आलेली आहे. आपण त्याचं उद्याचं नियोजन लावलेलं आहे आणि आता प्रत्येक रेव्हेन्यू सर्कलमध्ये आपण पाच पाच दहा दहा मुलं टाकू. अशी आपण माझ्यापाशी मनुष्यबळाची संख्या येत्या तीन ते चार दिवसामध्ये मी चाळीस ते पन्नास करतो, ही माझी जिम्मेदारी. आणि येत्या सात ते आठ दिवसामध्ये तुमचे सर्वे कंप्लीट होतील. ही पण
म्हणजे काही शेतकऱ्याचे पहा पंचनामे झालेले आहे पहिले,
पहिले
नाही नाही पहिले नाही पहिले नाही सांगत हा
ऐका तर झाले, आणि एका सातबाऱ्यावर दोघाचे झालेले आहे, एका भावाला लाभ भेटत आहे आणि एकाला नाही, असं कसं? हे कसे का पंचनामे झाले?
नाही, हे हे मी नाही सांगू शकत तुम्हाला.
साहेब सांगू शकता ना? साहेब तुम्ही सांगा ना. ते कास्तकार आहे आणि इथं कुठं इकडे या.
हे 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 सांगू
दोन्ही कास्तकार दोघं सख्खे भाऊ आहे.
बरोबर, हा बरोबर, ओके,
हा सख्खे भाऊ आहे आणि यांचा पंचनामा याच्या शेतीचं झालेला आहे आणि एका भावाला त्याचा लाभ भेटला विम्याचा,
बरोबर.
नव्वद हजार.
हा नव्वद हजार, आणि एका भावाला नाही भेटला, म्हणजे असं कसं पंचनामे झाले तुमचे? म्हणजे तुम्ही कोण्या कोण
पंचनाम्याचा जो भाग आहे, त्या पंचनामे जे यांच्या मार्फत होता थर्ड पार्टीनुसार, जसं हे सिमेंटिक कंपनीकडून आपल्या इथं सर्वे होता, बरोबर. यांच्या सर्वेनुसार जे मॅपिंग केलं जाते, तो मॅपिंगचा जो भाग असतो तो मॅपिंग यांच्याकडून क्यूसी होते, म्हणजे क्वालिटी चेकिंग. क्यूसी म्हणजे क्वालिटी चेकिंग. क्वालिटी चेकिंग झाल्याच्या नंतर ते जाते उरलेला डाटा कंपनीला. कंपनीचा विषय राहतो त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन जे यांनी दिलेलं आहे त्या कॅल्क्युलेशननुसार त्याचा क्लेम बनतो, बरोबर. आता प्रोव्हाइड करणे, यांना पैसे आले किंवा यांना नाही आले, बरोबर, हा भाग जो आहे हा आहे कंपनीचा, जिथून पेमेंट होते तिथून, बरोबर. आता त्याच्यामध्ये जे आपल्याकडे पेमेंट सीटा जे आहे सध्या अवेलेबल नाही आहे, जर अवेलेबल असत्या तर आमच्याकडे ते तो पण डाटा आम्ही प्रोव्हाइड केलाही असता आणि प्रत्येकाला माहिती दिली असती, बरोबर.
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं
तुम्ही सांगा ना.
नाही, ते सांग ना, दोघे भाऊ भाऊ दोघे भाऊ आहे.
म्हणजे दोघांची क्वालिटी एकच होती का?
एकच आहे.
दोघांचे पंचनामे, मग असं कसं? यांचं तर म्हणणं आहे का सेमच होती, एकच सर्वे नंबर.
एकच शेत, एकच एकच
ग्राउंड लेवलला जे मॅपिंग झालेलं असेल सर्वेनुसार, बरोबर, त्यानुसार ते डाटा मॅपिंग होतो.
हा,
त्याचा त्याचा जो डाटा आहे,
पण स्पॉट पंचनामावर तुमचेच कर्मचारी अधिकारी चालले ना?
हो चालेल, हो चालेल.
चालले तर मग मी काय म्हटलं,
सख्खे भाऊ आज जुळे भाऊ एकाच नाही का म्हणजे जुळे भाऊ असल्यावर
जुळे भाऊ.
हो.
एकाच दिवशी नाही का पंचनामे झाले. हा मग एकाच्या पंचनामा नाही का म्हणजे वेगळा बा दुसऱ्याचा दुसऱ्या दिवशी झाला असं नाही. असं झालं असताना मग क्लेम दोघांना सारखे का नाही?
तर क्लेम मध्ये जे जे आता हे या मार्फत यांच्या मार्फत जे क्यूसी होते ह्या ह्या या क्यूसीवर डिपेंड राहते ते. जे क्वालिटी चेकिंग असते ते जे डाटा प्रोव्हाइड करते ना त्याच्यानुसार.
मग हे हे याचं नाही का याची माहिती आहे तुमच्याकडनं नाही का म्हणजे डिटेल मिळालं पाहिजे का बा एकाला मिळालं हा हो
हा, त्याची त्याची जी माहिती आहे ते अवेलेबल होईल, अवेलेबल होईल, हे डाटा अवेलेबल त्याच्यामध्ये.
हा, आता दुसरा विषय साहेब असा आहे.
अवेलेबल नाही तर कधी होणार आहे साहेब? अवेलेबल डाटा अवेलेबल कधी होईल हा?
मी आता या या याच्या संदर्भात मी वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलेल, तेव्हा मला ते प्रोव्हाइड केले तर ते मी प्रोव्हाइड करेल त्याची बात नाही त्यात.
हा, बर, दुसरा विषय असा आहे, तुम्हीच आत्ता का म्हणे अण्णाजी, दुसरा विषय असा आहे, तुम्ही आत्ता सांगितलं तुम्ही ताल तालुक्याचे प्रमुख आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जेव्हा शेतकऱ्या दाखवता घाटंजी आणि साखरा हे दोन्ही बी आपली पूर्ण झाली माझ्यावर यादी आहे.
नाही नाही ते
नाही, इकडे ऐका, तुम्ही गडबडीमध्ये कोणाला काही बोलसान तर समोरचा समोरचा का बोलणार आहे तुम्हाला?
ते तर आहे. हा, तुम्हाला पत्रकार म्हणून मी प्रश्न केला होता मगाशी, तर तुम्ही काय म्हणे यादीमध्ये त्यांचा विषय, ओ सर
तुम्हाला चांगलं उत्तर देणं तुमचं काम आहे ना.
बरोबर.
विषय त्यांचा नाही, प्रश्न विषय माझा आहे. मी तुम्हाला पत्रकार म्हणून मगा- मगाशी प्रश्न विचारला होता तर तुम्ही काय म्हणे माझ्या यादी कंप्लीट झाले, घाटंजी आणि साखरा दोन्ही कंप्लीट झाले म्हणे.
हो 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 हो. नाही आ- आता हा
आणि तुमचा दुसरा एक थांबा पूर्ण माझा एका नंग बोलतो त्या नंतर दुसरे तुमचे साहेब आले ते काय म्हणतात का आज आम्ही मुलं बोलावले उद्या येऊन पाठवू, मग हे तपास कशी का?
हो. नाही, एकच मुलगा होता त्यात.
साहेब, हा प्रॉब्लेम कास्तकाराचा नाही आहे, तुमचा प्रॉब्लेम आहे.
हो हो, बरोबर बरोबर.
तुम्ही मुलं वाढवा ना.
हो, माझ बिलकुल बिलकुल. माझ्या थ्रू मी तेवढं इंटिमेशन दिलेलं आहे वरती आणि त्यानुसार त्यांचं वर्किंग चालू आहे आणि उद्यापासून ते चालू होईल.
किती दिवसात देणार आहे तुम्ही?
हं?
किती दिवसात देणार आहे यांना आता?
हे जसं आता बोलणं झालेलं आहे तसं सात दिवसाच्या सात का नाही, या सात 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 ते आठ दिवसामध्ये तो सर्वे कंप्लीट होईल.
झाले म्हणजे अजून दोन महिने चार महिने असं सांगा ना, पुढचा पावसाळा येतपर्यंत. हा,
सात ते आठ दिवसामध्ये तो सर्वे कंप्लीट होईल.
हा, आणि
तुम्ही म्हणजे गॅरंटी घेताय का सात आठ दिवसात पंचनामे होईल?
हो हो हो, बिलकुल. ठीक आहे.
रिजेक्शनची यादी आपल्याला मागायची आहे.
हा, ते निरीक्षणची यादी द्या तुम्ही, रिजेक्शनची यादी.
रिजेक्शनची रिजेक्शनची
हा, तुम्ही जे रिजेक्शन केले त्याची यादी द्या.
हा, ते वरिष्ठ वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकारी करून जशी परमिशन मिळेल तशी मी यादी प्रोव्हाइड
हा, त्याची महत्वाची तीच यादी आहे.
अरे पण इथं कृषी अधिकारी मी असले बाकी
करेल कृषी विभागाला.
अरे पण कृषी
बोलतो काय
काय कृषी अधिकारी साहेब, इथं
अधिकारी इथं- इकडे काय काय?
मी वरिष्ठ, माझे वरिष्ठ अधिकारी आहेत ना, माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मला
रिजेक्टची यादी पाहिजे आम्हाला बस.
हे तर.
विचार.